तर नमस्कार मित्रांनो, आता कुठं नवऱ्याला फरक पडला बघा. मी इतक्या दिवस म्हणत होती तुळस करून घ्या, तुळस करून घ्या. घर बांधून आता किती महिने झालं व?
2 वर्ष.
2 वर्ष 2 महिने झालं असतील, आहे का ना विकास भाऊ? 2 महिने झालं ना. आता बघा, ही अचानकच आलत, ह्यानी बी नव्हतं घरी, तिकडे डीपीकडे गेलत.
अचानक कसं मित्रांना सांगितलं होतं, सांगून त्यानं फोन लावला.
मित्रांना आहे ती म्हणतात दूधवाल्याने सांगितलंय.
कशाला?
हा.
ती सगळं मित्राला सांगितलं.
होय. ती तिथनंच हात करत होता, असं करत होतं, मला वाटलं कोण आलं आणि कोण नाही. दीदी म्हणायला लागली हात करतोय कोणतरी. मग हा म्हणलं कुत्रा आहे का? नाही म्हणलं, असली तरी आमच्याकडची कुत्री जावत नाही ती. नाही ती ना आपली कुत्री जावत. आमची शरदा मागची कुत्री आहे ती. तर इथं बघा आता तुळस करायची त्यांच्या ती गाडीवर आहे, तिथं साची आहे. हो का, इथं तुळस करायची. ती कार्ड कुठं आहे तुमचं वा? ती आम्ही तुळस दाखवलेली. कसली तुळस करायची आता करस तर काय तुम्हाला दिसणार नाही. 2 दिवस जाणार आहे वाटतं तुळशीला. तर ह्यातली बघा का ही मोठी गुलाबी कलरची तुळस बनवायची आहे. तुळस ठरवून दिली आहे बघा. किती दिली ठरवून वा?
1400 रुपयाला.
तुळस करायची आहे म्हणून नवरा आंघोळ सुद्धा करेना.
पाणीच नाही आंघोळीला. डीपीचा घोटाळा आहे, सकाळ धरणं तकडे गेलतो.
आम्ही केलं तांब्यावर पाण्यानं.
आता डीपीचा घोटाळा आहे, अर्धा तास तेल बिल टाकले सगळं त्यात, आता अर्धा तास अजून ते बंद आहे डीपी, चार्जिंग होस तर आता.
लॅमिनेशन करून घेतलं ह्याला.
मग.
फोटो काढले ते वाटतं. बघा तुळशी. जर कोणाला तुळस बनवायची असेल तर कुठे गेलं बघा दादा, ह्या दादा संग संपर्क साधा बघा. जर कोणाला तुळस बनवायची असेल तर योग्य भावात योग्य रेटमध्ये मिळणार आणि डिझाईन बिझाईन करून. बघा ह्याच्यावर बघा दिवा ठेवायला. आता दिवाळीला आपण दिवा लावतो का, त्यात का दिवळी पण आहे बघा. दिवळी आहे, गणपतीची मूर्ती आहे, एका साईडला महालक्ष्मीची मूर्ती आहे वाटतं.
कट्याव करायचे कुठे काय?
त्या कट्यावर नाही करायची बघा तुळस, इकडे लांब करून घेणार आहे आम्ही. ह्यांनी करून जाता छाटला बघा. लय मोठं फेफरायला लागलं होतं झाड म्हणून कमी केलं. सावली आली असती म्हणजे बसलं असतं कोणतं
दादा छाटलं खाट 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 खाट.
दादाने छाटले बी म्हणते तुम्ही छाटले का?
नाही, ते छटणीवाला आहे, त्यांना सगळे झाडं छाटाय बिटायची.
छाटणीवाला बी येतं आणि तुळशीवाला बी येतं आहे का नाही? हे जरा त्यांचं जपून ठेवा कार्ड.
तिकडे त्या डांबाकडे निवांत करू तकडच.
तर इथंच तुळस बनवायची बघा. म्हणजे आधी बनवून घेणार आहे आम्ही तुळस आणि पुन्हा कट्टा अडीच अडीच किती वा 2.5 सेंटीमीटर.
बघू पुन्हा बांधला बांधला नाही बांधायचं तर.
हं, मग इथं ठेवणार आहे बघा तुळस त्या डांबाच्या इथं. का तर लय जवळ होतंय तिथं आपल्या. तुम्हाला तर माहितच आहे, सारखं रगील झार मटण असतंय. सरावण हाय म्हणून गप बसले ती, नाहीतर ते रगील झार मटण केलं का लेकरं बिकरं खाऊन त्या तुळशीच्या काट्यावर बसतेली. केलता तुळशीच्या हेनच ती कटा बरं का, पण तिथं आता जरा ते चुकीचंच झालंय.
ही घ्या खडी हो, ही घ्या खडी.
घेतली का? बारकी पण लागते बे.
एक पाटी. एक पाटी घेतली खडी. तिकडं खडी काढतात ते. आणि एकाच भावाला बी तुळस बनवायची. त्यांच्या घरासोबत त्यांनी बांधली होती, पण त्यांची तुळस पडली वाटतं, म्हणून आता दुसऱ्यांदा नवीन तुळस बनवायची.
हे तर आयत्यावर झालाय बघा. इटा घेतली आज, सिमेंट घेतलं. खडी मग काय, खडी पाच इटा, खडी खडी घेतलीस, सिमेंट घेतलंस, पुन्हा गोड त्याल घेतलंस.
ह्याला इटा बी लागते का? का ती बनवायला? हं.
गोड त्याल बी लागतं ह्याला.
हं?
हा.
नाही ना, त्या साच्याला पुसायचं असेल हो ते निघायसाठी. हं.
त्यामुळं गडी आयत्यावर जाणार बघा इथं. असू द्या, मैत्र आहे आपला.
त्यांच्यात नाही आता साहित्य. तुमचं घर बांधल्यामुळे उरलंय तुमचं. त्यांनी बनवून घेतलं होतं, पण त्यांच्या जर्शानं पाडलं.
आणि ह्याला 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 पण पाडला आज जरशाला.
ट्रॅक्टर
हात सुजलाय बघा आज मोठा.
ट्रॅक्टरवाल्यानं पाडलं, ह्यांना पाडलं जर्शानं. मी म्हणते जर्शानं त्या तुळशीलाच पाडलं.
चांगली बनवली ती मोडली.
अशीच होती का ह्या करतात अशी तुळस?
हो हो, एवढी मोठी मोठी होती की, एकदम मोठी बनवली.
कुठली होती? बारकी होती का मोठी होती यातली? फुलाच्या पाकळ्या बिकळ्या काढून ह्याला हळदी कुकू लावलं. या हे कलर देत असते का?
नाही नाही, आपण कलर द्यायचा.
असते. धरा मग. हे दोन्ही एकच आहे आणि हे दोन्ही एकच आहे, आहे का नाही? फक्त कलर दिलाय. मी म्हणते चार प्रकारच्या तुळशी आहे त्या.
एकच आहे.
पण ह्यात दिवळे कलर दिलेले, ह्यात नाही.
नाही नाही, हे उलट, ह्याला पण तेवढे आहे, हे उलट लावलंय.
आहे.
पलीकडे साईडला असेल.
निरीक्षण चालू आहे तुळशीचं आमचं. आणू बघा बॅट बॉल खेळते. अनुला बरं वाटायला लागलं. रातचाच अजून ताप आलता तिला. सकाळी उठल्या उठल्या औषध पाजलं. कुठे गेली? पळती टना. मसाला बनवायचा आहे मला. कांदा द्या की मोजून.
घे बाया घे, माझ्या अजून आंघोळ नाही.
आंघोळ तुम्ही करा ना मुद्दा म्हण.
पाणी नाही का करते?
हाय तेवढ्यानच करा. इकडच्या बॅलरातलं नाही की माग गार पाण्यानं करा एखादशी.
का नाही, एवढं यापस तर येते की अर्धा पाऊण तासात लाईट.
अर्धा पाऊण तास म्हणून येळभर बसा बिना आंघोळीची. ही लेकरं तर घालून या शाळेला.
सिमेंट पण होतं बघा उरलेलं मध्ये, ती घ्यायला लागली बघा आता सिमेंट तकडं.
सिमेंट घ्यायला लागली ती. तिथं झाकून ठेवलं होतं. ती दादा म्हणते तर ह्या दिवसात असं सिमेंट राहणं शक्य नाही, पण तुम्ही लय त्याची सुरक्षा करून ठेवलं या.
दोन तीन कागद घातले.
सिमेंटला काय सुद्धा झालं नाही. दोन कागद ठेवले ती. चार कागद आहे ती का? कागद दोनच आहे ते दुमडून ठेवलंय वा. हा हा, पोती चार आहे ती. चार आहे ती का पाच आहे ती पोती? पोती जास्त असते.
पाच सहा, पाच सहा पोती असतील.
हा, सहज होतं ह्यात. उरलं अजून सिमेंट. ते आले आले म्हणले सिमेंट आहे का? मी म्हणलं दुसरंच कोण आहे काय की, म्हणून म्हणलं नाही सिमेंट. मला काय माहिती. पुन्हा विचारलं तुम्ही कशाचं काय करायला लागलं, तिथं तुळस म्हणलं.
बघू ना, मिस्त्रीला बोलावं ना, कट्टा पण करून घ्यावं.
आज येत नाही तुम्ही मिस्त्री, आयतवारी येते ती मिस्त्री. काय ग बॉल खेळते तुम्ही?
पोरं बघा ती कटा धरून माणूस तर गाव कसाय बसाय उठाय कटा राहू द्या म्हणलं का पोरं बसूनच बसली त्याच्यावर, उठे ना त्याच्यावर. तेव्हा सिमेंट आणते तिकडं. दोन पोती लागेल का ह्याला आता? दादा इठ्ठलाचं भक्त दिसतात माळकरी दादा इथं. बसा की कटा, तुम्हालाच बसाय केलाय, बसा पोरानो. दुल्ल आलं दुल्ल. शाळेला जायचं नाही का तुम्ही? कुठे गेला तुमचा आबा? गुढीला या सोडून बरं वाटतंय आज होय वा. त्यांनी खोऱ्यानेच पोत फोडायला चालू केलं. असं पिठासारखं आहे मग थोडं सुद्धा घट झालं नाही सिमेंट. मला वाटलं गेलं सिमेंट वाया आता. तो काय एकाच भावना आणून बॅट बॉल खेळते ती. बॅट टाकली नळीनं हाणत होती बॉल, तिला हाना येईना म्हणून टाकून दिलं.
गोटा नाही कसला झाला.
अरे लय भारी हात रे.
करान राहिलेली पोती देऊन या दुकानदाराला. का करायचं इथं नसायला का का द्यायचं सिमेंट करून ओतून ह्यातनं कठीण होतंय.
आता याला घेतला तर लागेल की त्याला.
हो तर डंक मशीन घ्यायची आहे बघा, कारण लय आपदा व्हायला लागली असं दुसरीकडे कुठून आणायला. ही मसाला आज मसाला बनवायचा आहे मला, आता सध्या बसून चालत नाही मला. सगळं झालं, अंघोळी पोरासनी स्वयंपाक सगळं झालं, मी खाल्लं बी थोडंफार. नवऱ्यांना नाही केली आंघोळ, नाका करणार आता. त्यांना लागतंय पाणी मुलकाचं, एका दोन बादल्याने भागत नाही त्यांचं, चार चार बादल्या पाणी लागतं त्यांना आंघोळीला. त्या आंघोळीला गेलं म्हटलं का हिटरच संपवते, त्यामुळे शेवटच गेलेलं बरं आहे. काय आणायचंय? सुई, सुरी, चाकू इथं आहे बघ किचन काट्यापाशी आणि इकडचा कापायचं असेल, कापना वाटतं त्यांना.
खरं सुद्धा नाही. मोडायच्या अगोदर बिल्डिंग मारलेलं आहे.
पोरांनो सारखा पावडर लागल, आंघोळ केली. तर चालू आहे बघा आपला असा तुळशी कटा बनवायला. जर कोणाचा बनवायचा असला तर सांगा, आम्हीच राहिलोय माग समद्याच्या, त्यामुळे घ्यायला लागलोय बनवून. सगळं आहे पण तुळशी इतमान राहिले. नवऱ्याला 17 वेळा टुमणी दिली तेव्हा नवऱ्यानं बोलवून घेतलंय बघा. कुणा कोण का घेणार, जोडीदाराकडून घेऊ ना, कुणा कोण का घेणार, पण बोलवलं एकदा तुळशी कटा झाला म्हणजे माझं टेन्शन मिटलं.